Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
पडळकरांच्या वक्तव्याचे इस्लामपुरात तीव्र पडसाद, कारवाईची मागणी. इस्लामपूर लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खालच्या पातळीवर केलेल्या टीकेचे इस्लामपूर येथे तीव्र संताप दिसून आला.
यानंतर अशोक वासेगावकर
सरकारनं याची दखल घेतली नाही. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री.
भूमी ही संतांची भूमी आहे. इथली वाणी अतिशय मधुर आहे अशी सगळ्या देशभरात ख्याती आहे. पण या भाजप सरकारांचे एक एक जर आमदार बघितले तर अतिशय अर्वाच्य आणि खालच्या दर्जाचं भाषा वापरून इतरांच्यावर टीका टिप्पणी करत असतात. आज हा जो कोणी आमदार आहे जो निवडून आलेला आहे जत तालुक्यामधून, या आमदाराची नाव घ्यायची सुद्धा लायकी नाही. आणि यानं लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावातला र सुद्धा उच्चारायची त्याची लायकी नाहीये. आमच्या साहेबांनी, माननीय जयंत पाटील साहेबांनी जेवढं काम केलेलं आहे, जेवढे वर्ष काम केलेलं आहे, तेवढा या कुत्र्याचं वय सुद्धा नाहीये. पण तरी सुद्धा हा माणूस त्यांच्यावर काहीही बोलत असतो. मी माफी मागते की माझ्या तोंडातून ही शिवी गेली, पण त्याशिवाय त्याला पर्याय नाहीये. पण तरी सुद्धा मला एवढं सांगावंसं वाटतंय की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या साहेबांची ही ताकीद आहे आम्हाला की चांगलंच बोलायचं म्हणून, नाहीतर त्याचा फडणवीस न करता मी नक्कीच फसवणीस म्हणून केलं असतं. त्यांना एवढी तरी अक्कल पाहिजे की आपले आमदार काय बोलतात आणि कुणाविषयी बोलतात आणि कुठल्या लेवलला जाऊन बोलतात. त्यांना आवर घालायचं काम यांनी केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी स्वतः मागच्या महिन्यात, मग अशी बाईट झाली होती, मागच्या महिन्यात एक निवेदन दिलेलं आहे, तरी सुद्धा या फडणवीस साहेबांना जाग आलेली नाहीये. आणि म्हणून मी स्वतः माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांच्या तर्फे मी या गोपीचंद पडळकराचा आणि या महाराष्ट्राच्या मुख्य खुर्चीवर बसलेल्या मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्या सरकारचा तीव्र आणि तीव्र निषेध करते. मला एवढंच सांगायचं आहे.
पडळकर, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत तुला किती जरी समजून सांगितलं तरी तुझी जीभ नेहमी घसरतेच. कालही तू तुझ्या लायकीप्रमाणेच वक्तव्य केलं. आदरणीय जयंत पाटील साहेब, राजाराम बापू, लोकनेते राजाराम बापू, आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा 40 वर्षापासूनचा वारसा आहे हे पूर्ण वाळवा तालुक्याला माहिती आहे. आणि सुसंस्कृत, अतिशय शांत, संयमी अशा आमच्या नेतृत्वाबद्दल तू नेहमी बोलतोस. हा आमचा नेता, हा आमचा अभिमान आणि स्वाभिमान आहे. आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल हे जे काय तुम्ही वक्तव्य केलंय.
आज आपण ज्या एका प्राण्याला अभावपूर्ण श्रद्धांजली वाहिली त्या प्राण्याचं नाव सुद्धा घेण्याची माझी इच्छा नाही. पूर्वीपासूनच मी त्याचं काही व्हिडिओ वगैरे बघत नाही, पण त्यानं जे आज केलंय, ज्यानं सगळा हा जनक्षोभ उसळलाय, काल केलंय, ही अत्यंत नीच गोष्ट आहे. आणि मी ह्याला पंतप्रधानांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांना जबाबदार धरते. कारण आजची ही जे सत्ताधीश आहेत आणि हे मुख्यमंत्री आहेत, हे नुसतं सोशल मीडिया एवढा त्यांच्या हातात आहे आणि नुसतं वार्ताहरांना गोळा करून त्यांची भांडणं लावायची, त्यांचे वादविवाद प्रसारित करायचे, असले व्हिडिओ तुम्ही प्रसारित करता. एक सिंगल काम जर तुम्ही केलं असतं तर तुम्ही त्याची केवढी जाहिरात केली असती. एवढा मीडिया तुमच्या हातात आहे आणि एकही कामावर न बोलता तुम्ही नुसत्या भांडणावर बोलता, वेगळे वेगळे स्वतःच वक्तव्य करता आणि त्या वक्तव्यांच्यावर चर्चा चालू ठेवता. याचा अर्थ तुम्हाला कामच करायचं नाही. माझं हे प्रामाणिक मत आहे की ह्या सत्ताधीशांना कोणतंही सामाजिक, राजकीय, राज्यकारभार येतच नाही. आमचे साहेब एक नसले सत्तेवर तरी एवढं डोंगरा एवढं काम करतात. काल परवा सुद्धा साहेबांनी एक मोठा, तुम्ही जे अखिल अभिजात मराठी नेलाय जगाच्या पातळीवर, हा मराठीचा दर्जा वाढवताय, ही मराठी तुम्हाला अभिप्रेत आहे. कसली मराठी तुम्हाला पाहिजे? तुम्हाला मंत्र्यांना ताकीद देता येत नाही, आमदारांना ताकीद देता येत नाही, साधी गोष्ट. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत आणि त्यांची भाषा तुमच्या हातात नाही. हे कोणाला खरं तरी वाटेल का? का तुम्ही स्वतः याला काही विशेष मानत नाही? कुठल्या दर्जाचे तुम्ही मुख्यमंत्री आहे, असा मला तुम्हाला सवाल विचारायचा.